नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला शहरातील दक्षता नगर नवीन पोलीस वसाहत जवळ रात्री साडेदहाच्या सुमारास भीषण अपघात झाला. एका वेगवान आणि अनियंत्रित फोर व्हीलरने दोन दुचाकींना चिरडले. पहिल्या बाईकवर सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी अतिश बावस्कर हे आपल्या दुचाकीने जात होते. अपघातात त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तर दुसऱ्या बाईकवर भगतवाडी गली नंबर नऊ येथील रहिवासी असलेले दोन सख्खे भाऊ अठरा वर्षीय मोहम्मद विहान अब्दुल अजीज आणि चोवीस वर्षीय मोहम्मद इम्रान अब्दुल अजीम हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात इतका भीषण होता की दोन्ही दुचाकी काही मीटरवर फेकल्या गेल्या. दरम्यान अपघातानंतर फोर व्हीलर चालक कमलेश महेश्वरी वय वर्ष पंचेचाळीस वर्ष राहणार गीतानगर यालाही दुखापत झाली असून तो नशेत होता असा संशय पोलिसांना आहे. घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चालकाला ताब्यात घेतले. सर्व जखमींना जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी रात्रीच्या वाहतूक सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.